प्रेमसंबंधाच्या बहाण्याने युवकाला बोलावून निर्घृण खून करणाऱ्या तिघांना नागोठणे पोलिसांनी अवघ्या 72 तासात गजाआड केले आहे. हा गुन्हा अत्यंत क्लिष्ट व नियोजित स्वरूपाचा असून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेमसंबंध जुळवून हत्या करण्याचा कट आरोपींनी रचल्याचे तपासात उघड झाले आहे. सदर प्रकरणी नागोठणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तपासाचे मार्गदर्शन रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे यांनी केले. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील तसेच कर्मचारी महेश लांगी, प्रशांत भोईर, चंद्रशेखर नागावकर, मनीषा लांगी, दीपा पाटील आणि प्रकाश हंबीर यांनी अथक परिश्रम घेतले. मिसिंग रिपोर्टनुसार कृष्णा नामदेव खंडवी, वय 23, राहणार गौळवाडी, तालुका पेण हा युवक 10 ऑक्टोबर 2025 रोजी रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. तपासादरम्यान पोलिसांनी नागोठणे परिसरातील CCTV footage व मोबाईल लोकेशन विश्लेषण केले असता दीपाली अशोक निरगुडे, वय 19, राहणार मोहाडीवाडी पेण, तिचा प्रियकर उमेश सदू महाकार, वय 21, राहणार ओझरखेड नाशिक आणि त्यांची सहकारी सुप्रिया प्रकाश चौधरी, वय 19, राहणार आडगाव देवळा नाशिक या तिघांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. दीपालीचा पती असलेल्या कृष्णाशी ती असमाधानी होती, तर उमेशशी तिचे 2 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. या दोघांना विवाह करायचा असल्याने त्यांनी सुप्रिया चौधरीच्या मदतीने पायल वारगुडे नावाचे बनावट इंस्टाग्राम खाते तयार करून कृष्णाला फसवले. सुप्रियाने प्रेमसंबंधाच्या बहाण्याने कृष्णाशी संपर्क साधला आणि भेटीस बोलावले. 10 ऑक्टोबर रोजी आरोपी उमेश आणि सुप्रिया यांनी तोंडावर रुमाल व स्कार्फ बांधून नागोठणे ST स्टँडवर कृष्णाला भेटले. त्याला मोटारसायकलवर बसवून वासगावजवळील जंगलात नेण्यात आले. तिथे उमेशने ओढणीने गळा आवळून कृष्णाचा खून केला. त्यानंतर त्याची ओळख पटू नये म्हणून चेहऱ्यावर केमिकल टाकून मृतदेह झाडीत फेकला. खून केल्यानंतर आरोपींनी कृष्णाचा मोबाईल घेतला, सिम काढून तो फोडून टाकला आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. कुठलाही ठोस पुरावा नसतानाही नागोठणे पोलिसांनी तांत्रिक तपासाचा उत्कृष्ट वापर करून CDR व CCTVच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचले. फक्त 72 तासांच्या आत आरोपींचा शोध घेऊन गुन्ह्याचा थरकाप उडवणारा तपशील उघडकीस आणला. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी तपास पथकाचे विशेष कौतुक केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखालील या जलद तपासाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Nagothane police station missing register क्रमांक 27/2025 यामध्ये मिसिंग व्यक्ती कृष्णा नामदेव खंडवी, वय 23 वर्ष, राहणारा घोळवाडा, पोस्ट पाबळ, तालुका पेण, हा दिनांक 10/10/2025 रोजी मिसिंग झाल्याबाबत दिनांक 11 रोजी त्याच्या वडिलांनी या ठिकाणी येऊन माहिती दिली. त्यानंतर माहिती दिल्यानंतर मिसिंग व्यक्तीचे तपास आम्ही सुरू केला. सुरू केल्यानंतर API Sachin Kulkarni यांनी आणि त्यांच्या पथकाने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरातले CCTV footage check केले. चेक करीत असताना त्यांना एक मोटरसायकलवरनं ही मिसिंग व्यक्ती आणि त्यासोबत दोन व्यक्ती असे तिघंजण जाताना दिसून आले. त्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर आम्हाला त्यामध्ये जरा थोडं डाऊटफुल वाटले. डाऊटफुल वाटल्यामुळे आम्ही CDR मोबाईलचे CDR काढले. मोबाईलच्या CDRमध्ये आम्हाला काही संशयित नंबर मिळाले. त्या संशयित नंबर मिळाल्यावरून आम्ही माननीय SP madam Shrimati Anchal Dalal madam, माननीय ॲडिशनल SP Shri Abhijit Shivtare साहेब यांच्या आणि माझ्या मार्गदर्शनाखाली API Sachin Kulkarni यांनी टीम बनवून पथक हे नाशिक या ठिकाणी रवाना केलं. आम्ही जे टेक्निकल ॲनालिसिस केलं, त्या टेक्निकल ॲनालिसिसवरनं आम्हाला यातील संशयित आरोपी हे नाशिक या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी पथक रवाना केलं. त्याच दरम्यान या ठिकाणी मिसिंग व्यक्तीची पत्नी त्या ठिकाणी दीपाली अशोक निरगुडे, वय 19 वर्ष, राहणार मोहाडीवाडी, पोस्ट पाबळ, तालुका पेण, या तिला पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्या चौकशी केली. चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हिचे त्यातील आरोपी क्रमांक 2 उमेश सदू महाकाळ, वय वर्ष 21, राहणार बारीमाळा, पोस्ट ओझरखेड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, याच्याबरोबर गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. आणि हे प्रेमसंबंध इतके पुढे गेले होते की तिला जो मयत आत्ता व्यक्ती आहे त्याच्याबरोबर राहायचं नव्हतं. तर काय करायचं, तर त्यांच्यामध्ये कट कारस्थान रचलं की याला मारून टाकायचं. त्या अनुषंगाने मग त्यांनी तो प्लॅन केला. प्लॅनमध्ये त्यांनी एक इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं. इंस्टाग्राम अकाउंट लेडीजच्या नावाने ओपन केलं आणि त्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं यातील मयत जो आहे खंडवी त्याला कॉन्टॅक्ट मेसेज करायला सुरुवात केली. त्यानंतर त्याची खात्री व्हावी म्हणून आरोपी जो आहे उमेश सदू महाकाळ यांनी त्याची जी साथीदार आहे सुप्रिया प्रकाश चौधरी हिला मोबाईलवरून चॅटिंग किंवा व्हॉट्सअप कॉल करायला सुरुवात केली आणि ह्या अनुषंगाने त्यांची ओळख वाढत गेली आणि त्याला आता कसा त्याचा काटा काढायचा म्हणून 10 तारखेला त्याला त्या मुलीने सांगितलं की मी नागोठणे ST स्टँडवर येते, तुम्हाला त्या ठिकाणी भेट, माझ्याबरोबर माझा भाऊ येईल. त्यानुसार 10 तारखेला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा आरोपी उमेश सदू महाकाळ व सुप्रिया प्रकाश चौधरी हे ST Nagothane ST stand या ठिकाणी आले. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी यातील मैतास फोन करून विचारलं, तू कुठे आहे? तर तो म्हटला, आलोच मी. तर थोड्या वेळात तो आल्यानंतर त्याच्या त्यापूर्वी त्या आरोपी नंबर 2 महाकाळ यांनी स्कार्फ आणि रुमाल घेतला. स्कार्फ त्या सुप्रिया चौधरी हिला बांधायला सांगितलं आणि स्वतः त्यांनी रुमाल बांधला. त्यानंतर मयत हा खंडवी आल्यानंतर त्यालासुद्धा स्कार्फ दिला, मास्क दिला आणि ते तिघंजण मोटरसायकलवरनं, त्यामध्ये सुप्रिया चौधरी बोलली की माझे भाऊ आणि बहिणी ज्या ठिकाणी आहेत प्रेम करतात, आपण त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारे हे तिघंजण गाडीवर बसून निघून गेले. 10 वाजण्याच्या सुमारास निघून गेले. त्यानंतर 10:25, 10:27च्या दरम्यान आम्ही जेव्हा चेक केलं, ॲनालिसिस केलं, तर मैताचा मोबाईल त्यामध्ये आम्हाला स्विच ऑफ मिळून आला. स्विच ऑफ मिळून आल्यानंतर API Sachin Kulkarni यांना त्यामध्ये डाऊट आला की बाबा मोबाईल का बंद आहे? तर त्या अनुषंगाने आम्ही तपासाची सूत्र चालू केली. त्यामध्ये मला आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ॲनालिसिस केल्यानंतर एक टीम तात्काळ नाशिकला रवाना केले. नाशिक या ठिकाणी रवाना केल्यानंतर टीमच्या मदतीने आम्ही जे 2 नंबरचा आरोपी उमेश महाकाळ आणि सुप्रिया चौधरी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांना आज रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मैताची पत्नी ही दीपाली निरगुडे हिनीसुद्धा गुन्ह्याची कबुली दिली आणि प्रेमात अडसर येतो म्हणून त्या तिघांनी मिळून मयत खंडवी याचं कट कारस्थान करून त्याचा खून केला.
सर, एकंदरीत आता या आरोपींना कोर्टात हजर केलेलं आहे का, की आपण नंतर करणार आहात, नक्की कसं काय?
नाही, आता आज त्यांना आम्ही अटक करून उद्या सकाळी कोर्टात त्यांना हजर करणार आहे रिमांड
धन्यवाद सर.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.